झबऱ्यानं कायले केलं रे बाबा असं? कोणती टेन्शन येऊन पडली होती पोट्ट्यावर तर काही माहीतच नाही बाबा. हा, असं करायला नाही पाहिजे होतं. आता मी एकटाच आहे ना.
टेनी बुडा, झबऱ्याला लग्नाची टेन्शन होती. हा, त्याले वाटे असं मनातल्या मनात, माय बिन लग्न तर होऊन नाही राहिलं 4 वर्षापासून. काय म्हणलं, या जीवनामध्ये जगून काही फायदा आहे का? म्हणून लेकानं कमी जास्त करून टाकलं.
अबे पण लेका शांताराम, आता मी कोणाच्या भरोश्यावर जगाव, कोणासाठी जगू? आता मी इथे एकटाच आहे ना. आता मी बी असंच करून टाकतो, मी मरून जातो जी माय बिन. आता काय करतो म्हणलं जगून.
टेनी बुडा, शांत राह बरं तू. हा, असं नको म्हणू. हा, शांत राह. का शांताराम भाऊ, अजूनपर्यंत पोलीसवाले तर आलेच नाही. हो ना सरपंच साहेब, तुम्ही तर फोन बी लावला होता ना पोलीसवाल्याले, का अशी घटना घडली बा आमच्या गावामध्ये, तर अजून तर याचा पताच नाही पोलीसवाल्याचा. माहित नाही आता येते का नाही येत तर. होऊ शकते म्हणलं, टाइम होऊ शकते, गाडी घोडं होईना. हा, पंक्चर होऊ शकते म्हणलं गाडी. शांताराम भाऊ, सरपंच साहेब, तिकडं म्हणलं तो झुम्मर मारती झबरेच पाहू राहिली असन. हा, त्याला फोन लावून सांगून द्या, अगं झबऱ्या बाबा मिळाला आहे, त्यानं असं असं केलं म्हणून असं सांगून द्या. हा, ते म्हणलं तिकडल्या तिकडं म्हणलं वावर वावर पाहत राहील. हो म्हटलं सरपंच साहेब, ते झुम्मरले फोन लावा ना, त्याला सांगून द्या, का झबऱ्यानं बाबा असं केलं आहे म्हणा, हा, इथं झाडाला अटकून बाबा फाशी घेतली आहे त्यानं, तर तिकडे काही पाहू नका तुम्ही, आता इकडे शिवून जा म्हणा डायरेक्ट.
ठीक आहे शांताराम भाऊ, हो सांगून देतो ना. नाही ते तिकडल्या तिकडे ते वावर वावर फिरत राहीन आणि त्याला काही पता चालणार नाही का झबऱ्या कुठं आहे म्हणून. हो, सांगून देतो, थांब.
हा, बोला ना, बोला सरपंच साहेब, बोला ना.
अबे का झुमरे, मी काय म्हणतो, झबरेला काही पाहू नका तिकडे तुम्ही. हा, त्यानं म्हणलं इकडं झाडाला अटकून फाशी घेतली आहे, तर लवकरात लवकर म्हणलं तुम्ही इकडे येऊन जा, आता काही पाहू नका तुम्ही, या म्हणलं इकडं.
अहो, काय गोष्ट करता मला सरपंच साहेब, झबऱ्यानं मला फाशी घेतली? अरे बाबा, हे कसं झालं बाबा? हो हो, येतो येतो बाबा.
हा, येऊन जा म्हणलं लवकर, त्या मारतेले सांगून दे का झबऱ्यानं फाशी घेतली आहे म्हणा झाडाला अटकून, तर चाल म्हणा लवकर, या लवकर दोघे बी.
हा, ठीक आहे सरपंच साहेब, येतो मला, लवकर येतो.
का म्हणे सरपंच साहेब झुम्मर?
शांताराम भाऊ, झुम्मर काही नाही म्हणे. हा, कसं झालं म्हणे. हा, आता येऊच राहिलो म्हणे दोघे बी आम्ही, येऊ राहिले ते आता. अरे बाबा, हे काय केलं म्हणलं या पोट्यानं? हा, काहून असं केलं? रे पाटील, अजूनपर्यंत काहीच माहित नाही. काहून या झबऱ्यानं आत्महत्या केली ना काहून म्हणलं गळफास घेतली तर माहीतच नाही कोणाले. आता म्हणलं पोलीसवाले येईन, त्याच्यानंतर म्हणलं चौकशी होईन इथं. काय शांताराम भाऊ, काढलं कोण ना म्हणलं त्याला खाली? हा, माय बी दुगदुगी असं म्हणलं, नाडी फाडी चालत असन, जिवंत जर असन तर. हा, आता घेऊन जाऊ म्हणलं त्याला दवाखान्यात, काढून घेऊन त्याला. हा.
ते पाटील, काढता येत नाही म्हणून आम्ही काढलं नाही ना, नाही तर आता म्हणतो त्याला म्हणलं तिथं अटकून ठेवले असतं काय? हा, चौकशी केल्याशिवाय कसं जमन म्हणलं? पहिले पोलीसवाल्याला येऊ द्या लागन, ते काय म्हणते, हा, काच्यान झालं हे, कसं बाबा झालं हे, पहिले त्याला विचारपूस करून द्या लागन ना. आपल्याला थोडी जमणार आहे म्हणलं त्याला काढणं, हात लावणं.
हो मोठे पाटील, आपण हात नाही लावू शकत ना केसले. आता म्हणलं पोलीस कर्मचारी येईन, तसं मी फोन लावला होता पोलीस स्टेशनमध्ये, तर येऊ राहिले म्हणे ते अर्ध्या घंट्यात. तर आता येऊच राहिले असं, तर ते म्हणलं ते छानबीन करन, हा, चौकशी करन, काय छान झालं बा, काहून झालं, काही झालं होतं का घरी, या त्याच्यानंतर म्हणलं काय होईन ते, हा, ते सांगा मग आपल्याला. आलेच नाही का म्हणलं अजून पोलीस कर्मचारी? नाही ना मोठे पाटील, फोन तर केला होता मी ना, तर पोहोचू राहिलो म्हणे आम्ही, पण आता अजूनपर्यंत पोहोचले नाही म्हटलं ते. म्हणजे साहेब, डेनी बुड्याचं काही हालचाल म्हणलं बरं आहे का? हा, काही बेहोश फेहोश पडला नाही होता ना?
हो मोठे पाटील, आता त्याचं त्याला माहित म्हणलं डेनी बुड्याले. आता काय सांगा, तो बिचारा म्हणलं त्याला एकटाच नातू होता झबऱ्या. आता त्याने असं करून टाकलं कमी जास्त, तर काय करून तो बिचारा? हा.
अरे बापा रे, त्या माय बीन या झबऱ्यानं कायले असं केलं रे बाबा? हा, माय बी मायावाला सोबती एक नंबर होता रे बाबा, कायले केलं? माय बी कहून गेला तर माहिती आहे बा मोठ्यानं. बाबा आम्हाला तर सांगितलंच नाही. हा, माय बी इकडं कवा आला कवा नाही का नाही, कायले फाशी घेतली रे बाबा यानं?
पहिले काय झुमरे, आता ते कोणाला माहित आहे? हा, तुम्ही त्याच्या सोबती होय ना? हा, काही झालं होतं का तुमच्यामध्ये? काही झालं होतं का म्हणलं?
शांताराम काका, आमच्यासोबत काहीच नाही झालं. काल मला संध्याकाळी आमच्यासोबत तो चांगला बोलला, लग्नाच्या गोष्टी केल्या आमच्यासोबत. कसं रे मला झुंबर साला लग्न नाही जुळून राहिला म्हणे 4 वर्षापासून. मग मी त्याला धीर दिली बा, नाही मला टेन्शन नको घेऊ मला झबऱ्या, जुळणार मला या वर्षी लग्न.
पहिले काय झुम्मर मारते मग झबऱ्या म्हणलं तुमच्यापासून किती वेळात गेला तिथून?
ठीक केले आम्ही ना तिघांना अर्धा घंटा. मग जातो म्हणे, जेवण खाऊन करायचं आम्ही ना घरी. तर ठीक आहे बा म्हणलं, जा म्हणलं, तू बी जा म्हणलं घरी आणि आम्ही जातो म्हणलं घरी. मग आम्ही तिघही म्हणलं आपापल्या घरी निघून गेलो.
माय तुमच्यामध्ये काही नाही झालं तिघामध्ये, डेनी बुड्यामध्ये आणि त्या झबऱ्यामध्ये काही नाही झालं. मग हे असं केलं कोण म्हणलं या पोट्यानं?
चला आता सगळेजण मागवा. हा, आम्हाला पाहू द्या काय झालाय तर. चला मागवा सगळेजण. बाबाजी कोण म्हणले?
पोराचे आजोबा आहे म्हणलं साहेब.
आजोबा होय का पोराचे? हो ठीक आहे. काही झालं होतं का म्हणलं भांडण झगडा काही म्हणलं कुठं मॅटर काही म्हणलं घरी मॅटर काही झाला का? भांडण झगडा काही झाला होता का म्हणलं?
साहेब, काही भांडण नाही, झगडा नाही, काही नाही. या बाबाजीला विचारलं म्हणलं काही झालं का म्हणलं तुमच्या दोघांमध्ये, तर नाही म्हणे बाबा ते. तर आम्ही काय करू शकतो बा आता? तुमची वाट पाहिली, आता पहा म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे तर.
ठीक आहे. हे काम तो सखाराम बकाराम हे म्हणलं केसले म्हणलं खाली उतरून घे. हा, त्याच्यानंतर म्हणलं पाहू म्हणलं काय आहे ना काय नाही तर. हा ठीक आहे, खाली उतरून घे म्हणलं केसले. ठीक आहे साहेब, उतरतो. डॉक्टर साहेब, काही आहे का म्हटलं? होस होस आहे का? नाडीवाडी चालू राहिली आहे का? आहे का?
हो साहेब, हाताची नाडी म्हणलं चालू राहिली आहे. हा गडपास घेतला होता या पोरानं, पण त्या गड्याला म्हणलं जास्त काही झटका बसला नाही, त्याच्यामुळे म्हणलं थोडासा भाऊचा जीव वाचला म्हणलं. नाडी चालू राहिली आहे, श्वास चालू राहिला म्हटलं, पण बेहोश आहे भाऊ.
बरोबर पाहिलं ना म्हणलं डॉक्टर साहेब, खरोखर श्वास चालू आहे का? गेला म्हणलं वरतं?
काय म्हटलं साहेब, पोरग गेला नाही अजून, पोरग जिवंतच आहे. पोरानं फाशी की घेतली, फाशी घ्यायचा प्रयत्न केला, पण ते दोरी दोरी आहे का दोरी, ती गळ्याला काही म्हणलं फाशी लागली नाही बरोबर, म्हणून भाऊ म्हणलं फक्त बेहोश पडले आहे, मेले नाही म्हणलं, जिवंतच आहे ते.
ठीक आहे डॉक्टर साहेब, अजून म्हणलं चांगलं बारीक याच्यानं चेक करा, करा चेक. हो, या तुमच्या गावचं पोरगं म्हणलं जिवंतच आहे. फाशी घ्यायचा प्रयत्न केला म्हणलं त्या पोरानं, पण त्या दोरीच्या याच्यानं म्हणलं त्याला काही ते म्हणलं गळ्याला फाशी काही लागली नाही म्हणलं बरोबर. हा, ते नाडी म्हणलं डॉक्टर साहेब सांगू राहिले नाडी चालू राहिली आमते, श्वास चालू राहिला आमते, फक्त तो बेहोश झालाय. हा, बेहोशच्या याच्यानं तुम्हाला असं वाटलं का तो बा वरत गेला, पण वरत नाही गेला, जिवंत आहे तो अजून.
चांगलं झालं म्हणलं साहेब. हा, बरं झालं बाबा जिवंत आहे तर. मग आता त्याला दवाखान्यात न्यावं लागेल ना? हा, दवाखान्यात घेऊन जाऊ म्हणलं.
ठीक आहे भाऊ, चला म्हणलं त्याला दवाखान्यात घेऊन. तुमच्या गावामध्ये म्हणलं एखादी टेम्पो एखादी ऑटो वॅटो असेल ना, सांगून द्या म्हणलं त्या गाडीवाल्याला, त्याच्यात म्हणलं या पोराला टाकून द्या ना, डायरेक्ट म्हणलं त्या दवाखान्यात घेऊन जा. हा, सरकारी दवाखान्यात.
ठीक आहे साहेब. शिवलाल, तू लवकरात लवकर म्हणलं घरी जा न तू यावाला ऑटो घेऊन ये लवकर. हा, पोट्ट जिवंतच आहे म्हणते, फाशी काही लागलेली आहे म्हणते त्याला बरोबर. हा, आता श्वास चालू आहे म्हणते, डॉक्टर साहेब सांगू राहिले इथं. ते लवकर म्हणलं सरकारी दवाखान्यात घेऊन जाऊ, जीव वाचून जाईल म्हणलं पोट्याचा.
का बरं शिवलाल, लवकर म्हणलं ऑटो घेऊन ये. हा जा लवकर. ठीक आहे सरपंच साहेब, लवकर जातो आणि लवकर आणतो म्हणलं ऑटो.
मित्रांनो, तुमच्या आशीर्वादानं म्हणलं आपला झबरू वाचला म्हटलं. त्यानं फाशी घ्यायचा प्रयत्न केला पण त्याला फाशी काही लागली नाही म्हणलं गळ्याला बरोबर. डॉक्टर साहेब सांगू राहिले आता. आता तिला म्हणलं श्वास चालू आहे म्हणते, नाडी चालू आहे म्हणते त्याच्या हाताची. आता डायरेक्ट म्हणलं ऑटोमध्ये टाकतो म्हणलं शिवलालच्या, नेतो म्हणलं सरकारी दवाखान्यात. हा वाचून गेला तर वाचून गेला म्हणलं आपला झबरू. हा चांगलं झालं म्हणलं झबरू जिवंत आहे बा, चांगलं झालं. सांगितलं होतं मित्रांनो आपल्या झबरूले काही होत नाही म्हणून. हा झबरू शिवाय म्हणलं मजा नाही येत. हा हा आहे म्हणतो तो जिवंत आहे म्हणलं. आता त्याला दवाखान्यात घेऊन जातो. हा पण आता व्हिडिओ तुम्हाला सांगा म्हटलं कसा वाटला तर, चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे नमस्कार. चला बा, नेतो मला आता या झबरूले हा सरकारी दवाखान्यात. चला भेटू म्हणलं.